पुणे म्हाडा येथे निघणाऱ्या घराबद्दल अर्ज कसा करावा याबद्दल आपण माहिती घेत आहोत. या ठिकाणी आपल्याला प्रथमतः रजिस्ट्रेशन करायचे आहे. त्यानंतर हे काही इम्पॉर्टन्स डेट दिले आहेत, त्यानुसार आपण अर्ज करण्याची तरतूद करावी आणि सिम्पल स्टेप आहेत ॲप्लिकेशनच्या. प प्रथमतः रजिस्ट्रेशन करण्यासाठी जो मोबाईल लिंक आहे आधारला त्या नंबरने हे करावे, रजिस्ट्रेशन करावे. त्यानंतर सेकंड स्टेप आहे, आपला युजर नेम क्रिएट केल्यानंतर आपली बेसिक माहिती भरायची आहे. त्यानंतर आपल्याला माहिती भरून येथे हा ॲप्लिकेशनचा रजिस्ट्रेशन फॉर्म आहे, इथे सर्व माहिती फिल करायची आहे. युजर नेम, पासवर्ड क्रिएट करायचा आहे, father name, the mother names, date of birth आणि त्यानंतर पुढील माहिती भरवायची आहे. बघू शकता आपण ते सर्व सविस्तर माहिती दिली आहे.